अ, नमस्कार सर, Vidarbha Darpan Newsमध्ये आपलं स्वागत आहे. अ, सर, अ, तुम्ही नरखेड नगर परिषदमध्ये आम आदमी पक्षाकडून अ, उमेदवार म्हणून उभे आहात. कोणत्या प्रभागामध्ये तुम्ही उभे आहात आणि का बरं या पक्षाला तुम्ही अ, मध्ये निवडणूक लढत आहे, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी सुनील भीमरावजी मोहोड, मी आम आदमी पार्टीचा उमेदवार आहे. आमचं चिन्ह आहे झाडू व प्रभाग जो आहे माझा तो प्रभाग दहा शेवटचा प्रभाग आहे आणि प्रभाग दहामध्ये मी ब गटामध्ये उभा आहे. खऱ्या अर्थानं आम आदमी पार्टी का निवडली हा यामागचे जरा थोडासा या दोन महिन्यातला थोडासा हे आहे. यामध्ये विषय म्हणजे कसा की वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळ्या पक्षाचं वेगवेगळ्या प्रकारचं दबावतंत्र असते, वेगवेगळ्या प्रकारची प्रचार त पद्धती असते आणि मला कुठल्याही पद्धतीने कोणाच्याही दबावात राहायचं नव्हतं. आणि आम आदमी पार्टी ही जी आहे ही पार्टी अशी पार्टी आहे की इथे प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक कार्यकर्त्याला स्वतंत्र आहे, म्हणजे कोणीही कोणाच्या दबावाखाली, कोणत्याही मोठ्या नेत्याखाली दबावात काम करत नाही, म्हणून मी ही पार्टी निवडली आहे.
अ, याआधी या नरखेड नगर परिषदमध्ये आम आदमी पार्टीचे उमेदवार होतेत का मागच्या काही निवडणुकीमध्ये?
नाही, मागच्या निवडणुकीत नव्हते, कारण आम आदमी पार्टी जी आहे ही लेटेस्ट या पाच सहा वर्षातली पार्टी आहे. म्हणजे अण्णा हजारेंच्या आंदोलनानंतर निर्माण झालेली, केजरीवाल साहेबांनी तयार केलेली पार्टी आहे ही. हिचं प्रस्थ वाटल्यास नागपूरमध्ये चांगल्या प्र प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. यासोबतच पंजाबमध्ये सरकार आहे, दिल्लीमध्ये सुद्धा यावेळी आधी सरकार होती आणि एकंदरीत आम आदमी पार्टीचा जो काही विचारधारा आहे ती सर्वांना घेऊन चालणारी आहे आणि कुठल्याही जातीभेद धर्मभेद करत नाही आणि त्यामुळेच मी या पार्टीमध्ये सुद्धा सामील झालेलो आहो असं मला या ठिकाणी सांगू इच्छितो मी.
अ, जसं तुम्ही सांगितलं की आम आदमी पार्टीचा पक्ष हा पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये आलेला आहे, तर अ, कोणकोणते विकासाचे कामे घेऊन तुम्ही मतदारापर्यंत जात आहे, काय सांगाल याबद्दल?
विकासाचे कामे म्हटले तर बऱ्याच वर्षापासून आमचा जो प्रभाग आहे, प्रभाग दहा विशेषतः, तसं गावसुद्धा अविकसितच आहे आजच्या परिस्थितीत, कारण गावामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळत नाही. जे गाव पंधरा वर्षाआधी आपल्याला चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळत होतं ते आजची परिस्थिती नाही. आणि प्रभाग दहामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत, त्यामध्ये विशेषतः नालींच्या समस्या, रस्त्यांच्या समस्या आहेत. गार्डन तिथे त्या ठिकाणी झालेले नाही आहे. शाळेतील मुलंसुद्धा इथे लांब दीड किलोमीटर येऊन इथे शाळेमध्ये प्रवेश त्यांनी घेतलेला आहे. त्या परिसरातसुद्धा शाळा मला आणायची आहे, हा एक माझा त्या प्रण आहे. यासोबतच रमणा परिसरामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या सोयी सवलती सुविधा उपलब्ध नाही. तिथे लाईट आहे, पाण्याची व्यवस्था आहे, रस्त्याची व्यवस्था आहे, घरकुलांची व्यवस्था आहे आणि यासोबतच त्या परिसरामध्ये ज्या नागरी सुविधांची गरज आहे त्या करायच्या आहे. यासोबतच रमणा परिसर, खंडेलवाल परिसर, गुरमोळ लेआउट परिसर, आमचा कनेरी लेआउट परिसर व इतर आसरे लेआउट, आखरे लेआउट परिसर या परिसराला चांगलं पाणीपुरवठा झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून खंडेलवाल लेआउट परिसराच्या मध्यभागी एक पाण्याच्या टाकीची निर्मिती करायची आहे. तो खूप मोठा आंदोलनाचा विषय माझा आहे व या या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचा विषय माझा तो राहील.
आणि म्हणून मी त्यासाठीसुद्धा कटिबद्ध आहे. मला जनतेने निवडून दिलं तर मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो की ते मी काम करण्याचा प्रयत्न करीन. सामदाम दंडभेद सगळे पक्ष करतात, परंतु आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही मी जर नगर परिषदला गेलो तर त्या ठिकाणी माझा आवाज नक्कीच सभागृहामध्ये उठल्याशिवाय राहणार नाही व ते काम मी केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते.
अ, तुम्ही या आम आदमी पार्टीच्या पक्षामध्ये येण्याचं काय कारण आहे? तुम्ही बाकी पक्ष का बरं नाही निवडला, काय सांगाल?
नाही, पक्ष सगळेच चांगले आहेत, पक्षामध्ये सगळे लोकही चांगले आहेत, पण प्रश्न कसा असते की मला कुणाच्याही दबावात काम करायचं नव्हतं, कारण मी गेल्या अनेक वर्षापासून सत्तावीस वर्षापासून पत्रकारितेमध्ये आहे. मी एक प्राध्यापकसुद्धा राहिलो, प्राचार्यसुद्धा राहिलो, वेगवेगळ्या विभागामध्ये मी काम केलेलं आहे कर्मचारी म्हणून, आणि त्यामुळे मला ह्या सगळ्या यंत्रणेची सगळी माहिती होती. पण दुसरी गोष्ट महत्त्वाची की वेगवेगळे पक्ष हे काय करतात की कार्यकर्ते त्यांना म्हणजे असं वाटतात की ते आपण म्हटलं की बस, उठ म्हटलं की उठ. मला असं कुठलंही ते करायचं नव्हतं. या पक्षामध्ये असा काही प्रकार फारसा आहे नाही असं मला वाटलं आणि म्हणून मी या पक्षामध्ये आलो. मला वाटते की यानंतर मी कुठल्याही पक्षात जाणार नाही असं मला निश्चित तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो.
अ, जसं आपल्याला माहिती आहे की या क्षेत्राचे आमदार चरणसिंगजी ठाकूर हे अ, तुमच्या या नरखेड अ, शहरामध्ये काय विकासाचे कामे केले, त्यांच्या कामाबद्दल, विकासाबद्दल काय सांगाल तुम्ही?
सन्माननीय चरण सा सिंगजी ठाकूर साहेब आमदार आहेत. एक वर्षाआधी त्यांना त्यांना मी निवडून दिलं आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो या ठिकाणी की एक वर्षाआधी मी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. आम्ही त्यांच्यासाठी खूप मेहनत घेतली, अनेक सभा लावल्या, आमच्या कॉर्नर मीटिंग्स लावल्या, मी रात दिवस त्यांच्यासाठी काम केलं. परंतु ज्यावेळेस निवडणुकीची ही वेळ आली त्यावेळेस पक्षाने मला तिकीट डावलली व काही पैसे अस असणाऱ्या लोकांना, धनाढ्य असणाऱ्या लोकांना व काही कूटनीती करणाऱ्या लोकांना माझ्याऐवजी दुसऱ्यांना तिकीट दिली. हे सुद्धा एक माझ्यासाठी धक्कादायक होतं आणि म्हणून मला असं वाटलं की इतर कुठल्याही पक्षात जाण्यापेक्षा आपण या पक्षात यावं. राहिला प्रश्न आता ठाकूर साहेबांच्या कामाचा, तर गेल्या एक वर्षापासून त्यांनी कुठले कुठले कामं केले हे लोकांनाच माहिती आहे, कारण मी त्याच्याबद्दल जास्त भाष्य करणार नाही. परंतु नरखेड शहरामध्ये कुठल्याही कामाला अजूनही हात लागले नाही, अजूनही कुठल्याही कामाला त्यांनी सुरुवात केली नाही एवढं मला माहिती आहे. नरखेडची जे मंदाकिनी नदी आहे, मदार नदी जी आहे, हिचीसुद्धा साफसफाई करण्याचा प्रण चरणसिंग ठाकूर साहेबांनी घेतलेला होता, परंतु एक वर्ष होऊनही अजूनही ती नदी जशीच्या तशी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आजही तिथे कुठल्या प्रकारची साफसफाई आहे नाही आणि त्यामुळे सुद्धा लोक त्रस्त झालेले आहेत की एक वर्ष उलटूनसुद्धा ठाकूर साहेबांच्या कोणत्याही कामाला नरखेडमध्ये हात लागला नाही असं मला वाटते. एक पक्षाचा कार्यकर्ता, एक पक्षाचा उमेदवार म्हणून मला त्या ठिकाणी बोलू इच्छितो.